नमस्कार मैत्रिणींनो, Swamini fashion designing class या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आपण आज फोर टक ब्लाऊज जो शिवला आहे मागच्या वेळी त्याचा फ्रंट आपण रेडी केलं आहे आणि तिथून पुढे ब्लाऊज कसं शिवायचं हे आज आपण शिकणार आहोत. तर चला आता ब्लाऊजचा बॅक आपण तयार करूया. तर मैत्रिणींनो, हे बघा, हा आपला बॅक आहे. तर हा जो आकार आपण ड्रॉ केलेला आहे तो आता कट करून घेऊया. आकार कट केल्यानंतर आपल्याला मागचे जे बॅक टक्स आहेत ते टक्स मारायचे. तुम्हाला मी टक्स कसे मारायचे ते दाखवते. हे बघा मैत्रीण, शोल्डर हाफ केल्यानंतर हा जो खालचा पॉईंट येतो तिथे थोडासा कट करून द्यायचा आहे आणि वरती 4-4.5 इंच मोजून घ्यायचे. दोन्ही बाजूचे टक्स मारून घेऊयात. हे बघा मैत्रिणींनो, या पद्धतीने आपण बॅक टक्स मारून घेणार आहोत. बॅक टक्स मारल्यानंतर दोन्ही टक्स उलट बाजूने या पद्धतीने दिसणार आहेत. आता खालच्या बाजूला आपण कमरपट्टी जोडून घेणार आहोत. 1 इंचाची सरळ कमरपट्टी मी जोडून घेतली. ती खालच्या बाजूने या पद्धतीने अशी 1.25 इंच मापावर एकसारख्या अंतराने शिवून घ्यायची. चला दाबपट्टी कमरपट्टी आपण शिवून घेऊयात. हे बघा, आपण कमरपट्टी जोडल्यानंतर कमरपट्टी उलट साईडला एक हे बघा या पद्धतीने करून घ्यायची त्याच्या अपोजिट बाजूला आणि त्यानंतर त्याच्यावरती एक टीप मारून घ्यायची, दाब टीप म्हणतात तिला. ती टीप संपूर्ण याला मारून घ्यायची. तर चला आपण दाब टीप जी आहे ती मारून घेऊयात आता. हे बघा, या पद्धतीने आपण आता दाब टीप पूर्णपणे कंप्लीट केलेली आहे. बघा, आता हीच कमरपट्टी आपण पूर्णपणे आतल्या बाजूला वळवून त्यावरती टीप मारून घ्यायची. हे बघा मैत्रिणींनो, या पद्धतीने आपण कमरपट्टीची पूर्ण टीप मारून घेतली आहे. या पद्धतीने वरती सेंटरला जी आपण कमरपट्टी जोडली आहे, दाब टीप दिल्यानंतर ती आतल्या बाजूला फोल्ड करून घ्यायची आणि पूर्ण टीप मारून घ्यायची.
हे बघा, पूर्ण टीप या पद्धतीने आपण मारून घेतली आहे. या पद्धतीने आपला बॅग पूर्णपणे रेडी झाला आहे. आता यावर आपले जे फ्रंट आहेत ते समोरासमोर समोर ठेवून घ्यायचेत. आपला तयार झालेला बॅग त्यावरती हे फ्रंट ठेवले मी दोन्ही समोरासमोर आणि तयार बॅगची आपली सुलट बाजू आहे आणि त्यावरती सुलट बाजूवर फ्रंटची सुलट बाजू ठेवायची, जेणेकरून उलट बाजू वरती येईल. आणि त्यानंतर आपल्याला हे जे शोल्डर आहे हे बघा इथे आपल्याला अर्धा इंच मापावरती टीप मारायची. दोन्ही शोल्डरला आपल्याला टीप मारून घ्यायची. तर चला शोल्डरला आपण टीप मारून घेऊयात. हे बघा मैत्रिणींनो, या पद्धतीने मी वरती हाफ इंचवर असे शोल्डरला दोन्ही टिपा मारून घेतल्या आहे. शोल्डरला दोन्ही टिपा मारल्यानंतर या पद्धतीने आपला फ्रंट अँड बॅक जोडला जाईल. हे बघा, या पद्धतीने आपल्याला तो दिसणार आहे दोन्ही भाग जॉईन झाल्यानंतर. आता यानंतर आपल्याला याला बाही जोडायची, तर आपण आता बाही जोडूया. आपले फ्रंट आणि बॅक जोडून झाल्यानंतर या पद्धतीने आपला ब्लाऊज दिसणार आहे. आता आपण याला बाही जोडून घेऊया. हे बघा मैत्रिणींनो, आता ही आपली बाही आहे. आता ही पूर्णपणे ओपन करून घ्यायची आहे पूर्ण बाही. इथे मी अजून कट केलेलं नाही, ही पूर्ण अखंड दोन्ही बाजूच्या दोन्ही साईडच्या दोन बाही आहेत. तर ही आपल्याला तयार करताना अगोदर खालून इथे फक्त एक पाव इंचाची टीप मारून घ्यायची. पूर्ण अखंड दोन्ही ज्या बाही आहेत त्या तयार करण्या अगोदर आपल्याला हे बघा अशी पाव इंचाची पूर्ण अखंड टीप मारून घ्यायची. तर चला टीप मारून घेऊया. हे बघा मैत्रिणींनो, आपली ही पाव इंचाची जी टीप आहे ती पूर्णपणे आता मारून झालेली आहे. आणि आता आपण याच पद्धतीने अजून एकदा 1 इंचाचं फोल्ड करून पूर्ण बाहीला टीप मारून घेणार. तर हे बघा, 1 इंच फोल्ड करायचं, पाव इंच अगोदर मारायचं, त्यानंतर परत 1 इंचाचा फोल्ड करून घ्यायचा. आणि जी टीपचा नंबर आहे आपण जी 3 नंबरची टीप आता मार्क करणार, 3 नंबर 4 नंबर याची टीप मारायची, फिक्सिंग टीप मारायची नाही. हे बघा मैत्रिणींनो, आपली 1 इंचाची जी टीप आहे ती पण मारून झालेली आहे. ती टीप आपण, ही जी टीप आहे ही मोठी मार्क केली आपण, मी 4 नंबरची मारली आहे कारण की ती आपल्याला नंतर उसवून टाकायची, आपल्याला इथे वरती हात शिलाई येणार आपल्या बाईला, त्यामुळे मी ही मोठी टीप मारली इथे. हे बघा मैत्रिणींनो, टिपा मारल्यानंतर आपले या पद्धतीने एकावर एक ह्या दोन बाही तयार झालेल्या आहेत. आता त्यातले ही जे मध्य आहे दोन्ही जॉईनिंग ते मी कट करून टाकते.
त्यानंतर आपल्या दोन्ही साईडच्या दोन बाह्या तयार झाल्या आणि कुठलीही एका डाव्या उजव्या बाजूची अशी आपली बाही तयार होणार नाही, तुमची कन्फ्युजन होणार नाही आणि एकदम दोन्ही बाजूच्या दोन्ही साईडच्या दोन बाह्या आपल्या तयार होतील. त्यानंतर आपल्याला मध्य काढून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने इथे कट करून घ्यायचं. हा मध्य काढल्यानंतर आपल्याला बाही जॉईन करायची. आता बाहीचा मध्य केल्यानंतर दोन्ही स्लीव्ज मैत्रिणींना अशा समोरासमोर ठेवून बघायच्या. समोरासमोर ठेवण्याचा असं हे बघा, हा जो खोल आकार असतो ना हा आपल्याला पुढच्या फ्रंटला जोडायचा असतो आणि हा जो थोडासा उंचवटा भाग आहे हे बघा मैत्रिणींनो, आता आपण ही बाही जोडायला घेतोय. आपण खोलगट भाग हा पुढून जोडतोय बाहीचा. जे बघा या पद्धतीची बाही आपली दिसते. हा जो खोल भाग आहे आतल्या मोंढ्याचा आकार आहे हा फ्रंटला जोडायचा आणि हा उंचवटा जो मोंढा आहे बाहेरचा मोंढा तो बॅकला जोडायचा. या पद्धतीने जो मध्य आहे तो शोल्डरवरती ठेवून आपण आता बाही जोडायला घेतो. इथनं आपण टिप मारणार आहोत, मी तुम्हाला दाखवते. या पद्धतीने मैत्रिणींना आपण बरोबर दोन्ही भाग एकसारखे हातात पकडून टिप मारून घेतोय. कपडा एकदम व्यवस्थित धरायचा जेणेकरून आपली टिप मागे पुढे होणार नाही. एका बाजूची टिप मारून झाल्यानंतर ब्लाऊज उचलून आपल्याला आपल्या हाताने करून घ्यायचं, जे आपल्याला टिप मारताना सोयीचं वाटेल. आणि आपल्याला बॅकची टिप आता मारून घ्यायची या पद्धतीने. हे बघा या पद्धतीने आपण बॅकची टिप मारून घेणार आहोत. ही टिप मारल्यानंतर पूर्ण बाहीला परत एकदा एक टिप मारायची आहे. आपण सर्व ब्लाऊज डबल टिपमध्येच शिवतो, त्यासाठी परत एक आपल्याला एक्स्ट्रा टिप मारून घ्यायची. हे बघा ही पूर्ण टिप मारून आपली बाही तयार झालेली आहे. हे बघा एक बाजू आपण स्लीव्ज आपण तयार केलेली आहे. आता डबल टिप मारून घेऊया. अगोदर जशी जोडली त्याच पद्धतीने आपण ही दुसरी बाही जोडून घ्यायची. आता हे बघा परत मी शोल्डरच्या मध्यावरती आपला बाहीचा मध्य ठेवून आपण अगोदर जोडली तशीच बाही जोडून घेऊया. हे बघा मैत्रिणींनो, आपल्या दोन्ही बाह्या तयार झालेल्या आहेत. या पद्धतीने आपली बाही दिसत आहे. हे बघा मैत्रिणींनो, आपल्या दोन्ही स्लीव्ज ह्या तयार झालेल्या आहेत. स्लीव्ज पूर्ण झाल्यानंतर आपली स्लीव्ज या पद्धतीने दिसणार आहे. फ्रंटला खोलगट भाग आणि बॅकला जो उंचवटा भाग आहे तो जोडून घेतल्यानंतर मैत्रिणींनो, मी डबल डबल यासाठी सांगते, ज्या नवीन शिकणारे आहेत त्यांची शिवणात कुठलीही चूक होऊ नये, त्यामुळे मी डबल डबल सांगते. आता हे बघा या पद्धतीने स्लीव्ज आपली दोन्ही बरोबर एक समोरासमोर ठेवून बॅक ते समोरासमोर ठेवून इथे एक अशी टीप मारून घ्यायची सोयीच्याच बाजूने.
हे बघा या पद्धतीने आपण हे टीप मारून घेतली. याच पद्धतीने आपण या साईडची आपल्या दोन्ही साईडच्या टिपा सरळ टिपा मारून घ्यायच्या, जेणेकरून आता आपल्याला फिटिंग करायची आहे ब्लाऊजची. हे बघा मैत्रीण, दोन्ही स्लीव्ज आणि आपण दोन्ही हे साईड कमर आणि स्लीव्ज या साईडची कमर आणि स्लीव्ज जोडल्यानंतर या पद्धतीने ब्लाऊज दिसतोय आपला. आता तो ब्लाऊज या पद्धतीने आपण उलट करून घेऊया. हे बघा, जेणेकरून आता आपली हे बघा ही जी टीप आहे ही बाहेरून दिसणार नाही, पॅकिंग टीप आली आपली. यासाठी आपण फ्रंटला ती टीप मारून घेतली. आणि आता आपल्याला फिटिंग करायची, तर आपलं माप आहे हे बघा, आपलं जे माप आहे 36 कमर आपल्याला करायचं आहे आणि हा तयार 42 आहे. म्हणजे आपल्याला ब्लाऊजमध्ये 1 2 3 4 5 6 6 इंच माप हे कट करायचं आहे. कट करायचं म्हणजे फिटिंग करायचं आहे तेवढं. तर त्यासाठी आपल्याला 3 इंच एका साईडने आणि 3 इंच एका साईडने असं माप कमी करावं लागेल. तर 3 इंच कमी करताना पण हे बघा एक साईड म्हणजे आपल्याला 1 2, मग आपण 1.5-1.5 इंच माप कमी करणार, किंवा आपल्याला 6 इंच जर कट करायचं आहे तर 3 मोजून घ्यायचं, त्याचा हाफ करायचा, 1.5 इंच भेटतं. इथे 1.5 इंचाला आपण मार्किंग करून घ्यायचं. हे बघा या पद्धतीने. आणि वर आपण स्लीव्ज मोजून घ्यायची. स्लीव्जला आपल्याला दंडघेर आपला आहे, तर स्लीव्जला आपण हे बघा आपला जो दंडघेर आहे 12, त्याच्या हाफ घेतोय 6 इंच, तिथे आपण मार्क करून घ्यायचं आहे. आणि हे जे आहे हे सरळ हे बघा या पद्धतीने रेषा मारून घ्यायची, त्या ज्याने की आपली फिटिंगची टीप इकडे तिकडे जाणार नाही. आणि सरळ टीप आपण मारून घेऊया या पद्धतीने. हे बघा मैत्रिणींनो, ती टीप मारल्यानंतर त्याच्या साईडला अजून 2 टिपा मारल्या मी, एका साईडने 3 टिपा मारल्या. त्याच पद्धतीने आपण ब्लाऊजच्या दुसऱ्या बाजूने फिटिंगच्या टिपा मारून घेऊयात आणि आपला ब्लाऊज आता कंप्लीट झालेला आहे. हे बघा मैत्रिणींनो, ही लास्टची टीप आहे आपली फिटिंगची. हे बघा आपला ब्लाऊज आता हा, तर हे बघा मैत्रिणींनो, फिटिंग पूर्ण झाल्यानंतर या पद्धतीने आपला ब्लाऊज रेडी झाला आहे. हा फ्रंट, हे बघा या स्लीव्ज आणि हा आपला बॅक, या पद्धतीने आपला ब्लाऊज हा दिसतोय. तर पूर्णपणे एकदम फिनिशिंगसह ब्लाऊज रेडी झाल्यानंतर मैत्रिणी आपली फक्त पायपिंग राहिली आता या ब्लाऊजची. तर आपण आता पायपिंग करूया. तर हे बघा मैत्रिणी, आता पायपिंगसाठी आपल्याला अशा 1.25 इंचाच्या अशा तिरक्या पट्ट्या काढून घ्यायच्या. मी तुम्हाला एक पट्टी कट करून दाखवते त्या पद्धतीने. हे बघा, ह्या अशा ज्या आहे ह्या तिरक्या अंतरामध्ये ही पट्टी कट करायची.
ह्या पट्ट्या कट केल्यानंतर आपल्याला त्या एकावरती एक अशा ठेवून जॉईन करून घ्यायच्या. तर चला पट्ट्या आपण या सर्व पट्ट्या आपण या तयार करून घेऊयात, त्या जॉईन करून घेऊयात. हे बघा मैत्रिणींनो, या पद्धतीने आपण सर्व तिरक्याच्या पट्ट्या कट केलेल्या आहेत. या ज्या सर्व तिरक्या पट्ट्या आपण कट केलेल्या आहेत त्या सर्व पट्ट्या आपण जॉईन करून घेतलेल्या आहे. जॉईन केल्यानंतर साधारण आपला जो पॅड असतो मशीनचा हा इतका तितक्या आपल्याला एका गळ्यासाठी ही जी आपण गळपट्टी तयार केली ही लागते. तर चला आपण आता ती गळपट्टी जोडून घेऊया. हे बघा मैत्रिणींनो, गळपट्टी जोडण्या अगोदर आपल्याला डाव्या साईडने गळपट्टी जॉईन करायला सुरुवात करायची, म्हणजे ज्या बाजूला आपण हुक लावतो ती पट्टी. परंतु ती पट्टी जोडण्या अगोदर तुम्हाला हुक बटन पट्टी सारख्या मापात आहे का हे चेक करून घ्यायचं, पुढचा गळा वगैरे ते. आणि त्यानंतर जोडण्या अगोदर हे बघा, जी आपण गळपट्टी काढली किंवा पायपिंगची जी पट्टी काढली 1.5 इंचाची, ती फोल्ड करून घ्यायची आणि इथून सुरुवात करायची जोडण्यासाठी. हे बघा, पूर्ण गळ्याला 1.25 इंच या मापामध्ये अशी गोलाकार ही गळपट्टी सारख्या अंतरावर गळपट्टी शिवताना खूप सावकाश शिवा मैत्रिणींनो, जेणेकरून तुमची पायपिंग चांगली व्हायला मदत होईल. तर या पद्धतीने आपण संपूर्ण गळपट्टी जोडून घेत आहोत. हे बघा, या पद्धतीने आपली पूर्ण गळपट्टी जोडून झालेली आहे. शेवटी गळपट्टीला आपण कपडा फोल्ड करून डबल टिप घेऊन गळपट्टी पॅक झाली. तर आता आपल्याला पायपिंग करायची. पायपिंग करण्यासाठी मैत्रिणींनो हे बघा, हा जो कपडा आहे, हे बघा, हा जो कपडा आहे हा वरच्या बाजूला फोल्ड करून ही जी पट्टी आहे ही अशी गोलाकार फिरवून घ्यायची आणि कपडा स्ट्रेट कडक पकडायचा, कपडा ताट पकडायचा आणि बरोबर मधोमध पायपिंग शिवत चालेल. पायपिंग इतकी सहजासहजी येत नाही मैत्रिणींना, थोडी प्रॅक्टिस करावी लागते यासाठी, पण मग नक्कीच जमते. हे बघा, या पद्धतीने पूर्ण गळ्याला आता आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. तर आता मैत्रिणींनो आपला पूर्ण ब्लाऊज आपला कंप्लीटच झाला आहे. तर माझं पहिलं प्रॉमिस तर मी पाळलं आहे, तुमचं फोर टक्स ब्लाऊज आता शिकून झाला आहे मैत्रिणींनो. तर या पद्धतीने आपली जी पायपिंग आहे मैत्रिणींनो ती कंप्लीट झालेली आहे. हे बघा, आणि आता आपला हा ब्लाऊज पूर्णपणे घालण्यासाठी रेडी आहे. तर हे बघा मैत्रिणी, हा पूर्णपणे रेडी पोझिशन ब्लाऊज आहे आपला. हे बघा, हुक बटन पट्टी चेक करून घ्यायची, परफेक्ट आहे. गळा पायपिंग हे बघा, हे बघा मैत्रिणी, ही पूर्ण गळ्याची आपली पायपिंग आहे. हे बघा, पायपिंगला थोडं हळूहळू सावकाश शिवत जा आणि कपडा शक्यतो टाईट पकडा. कपडा जेवढा टाईट पकडाल तुम्ही तेवढी तुमची पायपिंग छानच येणार मैत्रिणींनो. तर अशा पद्धतीने हा आपला पूर्ण ब्लाऊज रेडी आहे आणि माझ्याप्रमाणेच तुमचाही ब्लाऊज कंप्लीट झाला असेल मैत्रिणींनो, तर मला नक्कीच कमेंट करा. कमेंटमध्ये व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि पुढला या नंतरच्या ज्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जो ब्लाऊज शिकायचा आहे किंवा नवीन काही शिकायचं आहे तर ते मला कमेंटमध्ये नक्कीच तुम्ही मेन्शन करा की तुम्हाला काय शिकायला आवडेल. तर बाय बाय मैत्रिणींनो, please like, share and subscribe. Bye.